अहो आणि कुठलेच नाही का तुम्ही? उठा ना, कामाला नाही जाता का तुम्हाला?
हो जातो ना.
जात आहे तर अंग धुवा ना मग, उठा ना लवकर.
एवढ्या थंडीत अंग धु? एवढ्या थंडीत कोण अंग धुते हो?
अहो आठ दिवस झाले तुम्ही अंग नाही धुतले, पुरा ते केसूल केसूल वास येत आहे तुमच्यापाशी.
अहो आठ दिवसापासून कशी थंडी आहे मग? हा गांडफोड थंडी आहे. एवढ्या थंडीत कोण अंग धुते हो? थंडी होय का का होय? उफ, हा हा हा. अहो कमी थंडी आहे का हो? बरं तू एक काम कर, तू आहे ना गरम चहा मांड जा.
मला हे नाही समजत तुम्ही स्वतःला का समजता हो? हा काय सांगायला ऐकतच नाही मावाला. कितीक म्हणून सांगावं आता या माणसाला. हा एक बी गोष्ट ऐकत नाही मावाला. अंग धु म्हणत नाही धुत आहे. कवा गावात असा विचार येते मला, माहेरी निघून जाऊन तिथंच राव.
हे साले चुप राह तू, चल चुप राह. तुले मी काय सांगितलं? हा चहा मांड बा म्हणलं ना, जा ना. बाई येऊन जाऊन बहीण आंघोळीचाच गोष्ट करते. एवढ्या थंडीत अंग धुवून का मला मरत आहे का बयाल भोकाचे? बे तुले काय हसायचं आहे बे?
बाबा तुम्ही अंग धुवायला काऊन एवढं भीत आहे?
बे पोट्ट्या, हा काऊन बे? तू जरा कायद्यात राह तेव्हाच फायद्यात राहशील. बे लेका मा दिमाग खराब झाला ना, तुले उलटा टांगून आहे ना त्या ढुंगणात भरपा टाकतो, सांगून राहिलो. बे का रे भाडकाव? हा
ए काऊन हो? का झालं? काऊन एवढं कला करून राहिले लेकरावर?
अहो ते जाऊ दे, तू चहा आणली का सांग?
का
अहो चहा म्हणलो साले, चाय.
चहा म्हणले का? कुठून मांडू चहा? चहा पत्तीचा खतम झाला.
चहा पत्ती खतम झाला? अहो साले चाय पत्ती खतम झाला तर मग काल काऊन नाही सांगली हो मले? कामावरून वापस येताना घेऊन नाही येत होता का मी?
अहो तर मग सांगलो नाही तर का?
कवा सांगली हो बाहेर भोकाचे?
काल तुम्ही सकाळी कामावर जाताना तुम्हाला आवाज मारून नाही सांगलो का? तुमच्या पॅन्टच्या खिशात एक चिठ्ठी टाकलो, ते पुरा सामान लिहून होता. येता येताना तुम्ही सामान घेऊन या बा म्हणलं तो, आणले का मग तुम्ही सामान?
हो का, माझ्या पॅन्टच्या खिशात टाकली होती का चिठ्ठी? हा चला मला आठवणच नाही ते.
तुम्हाला का आठवण राहते म्हणून? हा तुमचा दिमाग राहते का जागेवर?
बरं ठीक आहे, होते एक एक वेळा गलती.
असं कसं होते गलती?
अहो गलती झाला म्हणता ना माझ्याशी.
असं कसं झालं तुमच्या हातानं गलती? हा तेच माझ्या हातानं झालं असं गलती. हा कधी बोंबलत होते तुम्ही?
अहो साले आता आठवण नव्हतं तर मी का करू? अहो बयाड्याचं का डोकं फोडून सांगू तुले? हा गलती झाली म्हणतो ना तुले.
ओ बाबा रिलॅक्स रिलॅक्स, दम घ्या दम घ्या.
बे चुप राह बे भडव्या, तू चुप राह.
बाबा मी आणतो चायपत्ती, दुकानात जातो आणि लवकर घेऊन येतो चायपत्ती. वेगळी भाऊ मी बी येतो तुझ्यासोबत दुकानात. तू येते का? बरं चाल. अरे पैसे तर घेऊन जा रे. काका नमस्ते.
हा नमस्ते नमस्ते. अबे एवढ्या थंडीत कुठं फिरून राहिले बे तुम्ही? स्वेटर घालून बाहेर फिरायचं.
काका आमचा स्टाईल आहे.
बरं ते जाऊ दे, तुम्हाला का पाहिजे सांगा.
एक चायपत्तीचा पुडा द्या बरं, आणि मला काय काय एक चॉकलेट द्या.
पैसे आणले का?
पैसे तर नाही आणले काका मी.
असेच फुकट मध्ये देऊन द्या ना. हो, मले बी आहे ना फुकट मंदीत द्या आज.
बे एका दुकान तुझ्या बापाचं एका फुकट मध्ये द्यायले बहीण चालली तिथं कुठून कुठूनही येऊन जाते. ए जा बे घराकडे तुम्ही, चल निघा.
हो काका देऊन द्या ना. हो
ए काऊन बे पोट्ट्या, तुला सांगलेलं समजलं नाही का? असा एक लाख देईल ना डायरेक्ट तुमच्या घरी जाऊन पडते तू फुटबॉलावानी.
विजू भाऊ हे काय देत नाही, चाल इथून, चाल लवकर. हो काका ते समोरचं दुकान नाही का, मी तिथं सामान घ्यायला गेलतो होतो. ते दुकानदार का म्हणे तिथं सामान घेऊ नका म्हणे, पुरा खराब सामान राहते म्हणे त्याच्या दुकानात. आणि म्हणत होते एक नंबरची हरामी आहे म्हणे हरामी. मी त्या दुकानदारले म्हणलो त्यांच्या हरामी नाही बा म्हणलं, एक नंबर इमानदार माणूस आहे बा म्हणलं तुम्हाला.
बरोबर बोलला ना मग तू.
पण ते दुकानदार आणि काय म्हणे माहित आहे का, एक नंबरचा हलकट आहे म्हणे, हलकट कुत्र्यान बी हलकट आहे म्हणे. असा म्हणले की मला लय राग आला, माझा पुरा दिमागच खराब होऊन गेलता. पण आता मी काय म्हणू त्याले, हा मी काय करू शकतो बा म्हणून, म्हणून मी आहे ना चुपचापच राहिलो. म्हणून मी पहिले विचार केलो, पहिले तुम्हाला येऊन सांगून द्याव, मग तुम्ही काय म्हणता ते ऐकून द्या बा म्हणलं.
त्याने मला कुत्रा म्हणला आणि हलकट बी म्हणला नाही, साल्याचे आत्ता हातपाय तोडून येतो मी.
हो काका तुमचं एवढं मोठं दुकान आहे, त्याचं काय ते छटाकभर दुकान आहे. हा तुम्ही इथून तिथं जाऊन आहे झगडं करणं म्हणलं तर सुद्धा नाही वाटत ते. तुम्ही इथंच राहा काका, हा तुम्हाला काय बोलायचं ते मला सांगा, मी त्याला जाऊन झापतो.
त्याले म्हण तूच काय म्हणे एक नंबरचा कुत्रा म्हणा, हा तुमची पुरी खानदान कुत्रे आहे म्हणा, याच्यासमोर असं काही नाटकं केला ना तिथे येऊन तुडवते म्हणून म्हणला म्हणा.
हो काका ते समोरचं दुकान नाही का, मी तिथं सामान घ्यायला गेलो तर तो दुकानदार का म्हणे तुमच्या दुकानात सामान घेऊ नका बा म्हणे. मी त्याला म्हणलो काऊन नाही घेऊ, हा ते काका म्हणे वडकीच आहे, आम्ही तिथूनच सामान घेतो बा म्हणलं. का बेकार बेकार तुम्हाला शिवा देत हो, हा पुऱ्या कमरेच्या खालचाच बोलणं होतं का तिथं? हा तुम्हाला का सांगा, लाज वाटतंय मला सांगाले.
हो का, एवढं खराब बोलला? हा का का म्हणलं सांग बरं.
सांगतो सांगतो मला पहिले आणि ते एक पत्ती पुडा द्या आणि दोन चॉकलेट देऊन द्या.
बरं आता सांग का म्हणलं तू? हा त्या भाडकावचं का म्हणलं मला सांग बरं.
एक नंबरचा हरामी आहे म्हणे तो तुम्हाला, या मरतानी सुद्धा नाही मरत म्हणे, किडे पडते म्हणे त्याले किडे. चम बी खराब खराब शब्द बोलला ते तुम्हाला. मी त्याला म्हणलो आमच्या दुकानदार काका सांगतो बा म्हणलो, का लवडा करते म्हणे ते दुकानदार काका म्हणे मामाला, एका लाथीत आडवा पाहतो म्हणे, त्याच्यात का दम आहे म्हणे. हा त्याच्यात दम असेल ना माझ्या दुकानात येऊन दाखव बा म्हणे.
हो का, त्या भाडकावचं असं म्हणलं का मले? आज काही होऊ दे, त्या भडवेला सोडतच नाही मी आज.